गेल्या दोन दिवसांपासून अभिनेत्री रिंकू राजगुरू खूप चर्चेत आहे. खासदार धनंजय महाडिक यांच्या मुलासोबत तिचं नाव जोडलं जात आहे. सोशल मीडियावर दोघांचा फोटो व्हायरल होत असून एकच खळबळ उडाली आहे. कृष्णराज महाडिक यांनी फेसबुकवर रिंकू राजगुरूसोबतचा फोटो शेअर करताच ही चर्चा रंगली. कोल्हापूर महालक्ष्मी दर्शनाचा हा फोटो सोशल मीडियावर वाऱ्यासारखा पसरला. कोल्हापूर महालक्ष्मी दर्शनाच्या या फोटोने कृष्णराज महाडिक आणि रिंकू राजगुरूविषयी कुजबूज सुरू झाली. लोकांनी कमेंट करत रिंकूला महाडिकांची तिसरी सून म्हटलं. यावरून सोशल मीडियावर आणखीच या चर्चांना उधाण आलं. आता रिंकू आणि कृष्णराज यांच्या फोटोवर सुरू असलेल्या चर्चेवर अखेर रिंकूच्या कुटुंबीयांनी मौन सोडलं आहे. माध्यमांशी बोलताना कुटुंबाने सांगितलं, रिंकूचं कृष्णराज यांच्यासोबत काही नाते नाही. कोल्हापूरला अंबाबाईच्या दर्शनानिमित्त त्याची भेट झाली. रिंकूसोबत फोटोवर कृष्णराज महाडिकांनी पहिली प्रतिक्रिया दिली. तो म्हणाला, फोटोमुळे गैरसमज करू नका. रिंकू माझी फक्त चांगली मैत्रीण आहे. एका कार्यक्रमासाठी ती कोल्हापूरला आली होती. त्यानिमित्ताने माझी आणि रिंकूची भेट झाली. म्हणून आम्ही एकत्र महालक्ष्मीच्या दर्शनाला गेलो होतो. तिथे एकत्र फोटो काढला. जो फोटो माझ्या सोशल मीडिया टीमने पोस्ट केला. त्यावरून खूप अफवा पसरवल्या जात आहेत. कृष्णराज पुढे म्हणाला, आमच्या दोघांच्या कुटुंबाला या नात्याबद्दल विचारलं जात आहे, पण तसं काहीच नाही. त्यामुळे कृपया गैरसमज करू नका. आम्ही ठरवूनच भेटलो होतो. पण फोटोचा वेगळा अर्थ काढला जातोय. आम्ही फक्त चांगले फ्रेंड्स आहोत. त्यापलीकडे आमच्यात काहीच नातं नाही. दरम्यान रिंकू राजगुरू ही मराठीतील सतत चर्चेत असणाऱ्या अभिनेत्रींपैकी एक आहे. ती सोशल मीडियावरही बरीच सक्रिय असते. चाहत्यांसोबत फोटो, व्हिडिओ शेअर करत असते.